नमस्कार मित्रांनो, 20 लाख सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन संदर्भात अत्यंत आनंदाची बातमी आली आहे. उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार या साहेबांची माहिती. ब्रेकिंग न्यूज, शिंदे सरकारचा महत्त्वाचा निर्णय, अखेर महाराष्ट्र सरकारचा सकारात्मक निर्णय. तर मित्रांनो, विधानसभेत ही माहिती दिलेली आहे. काय आहे संपूर्ण बातमी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर अशा प्रकारे क्लिक करून येणाऱ्या बेलला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. पहा मित्रांनो, TV9 मराठीची बातमी आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात अजित पवारांची विधानसभेत महत्त्वाची माहिती. आज जुन्या पेन्शन संदर्भात विधानसभेत चर्चा झाली. यामध्ये ठाण्याचे आमदार संजय केळकर, काँग्रेस आमदार बाळासाहेब थोरात, वांद्र्याचे भाजप आमदार आशिष शेलार सहभागी होते. यावेळी विचारलेल्या प्रश्नांना अजित पवार साहेबांनी उत्तरे दिली. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी सरकार काय प्रयत्न करत आहे याची माहिती द्यावी, असे संजय केळकर म्हणाले. शासन मान्यता अनुदान प्राप्त त्या संस्था आहेत त्यांना 100% अनुदान दिलं जातं, त्यास अनुदानित संस्था असं संबोधलं जातं, असा निकाल उच्च न्यायालयाने दिला आहे. संघटना सुप्रीम कोर्टात गेलेल्या आहेत. हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. संघटनांनी अपील केलेलं आहे. सुप्रीम कोर्टात जो निकाल लागेल तो याचिकाकर्त्यांना ऐकावा लागेल आणि सरकारलाही ऐकावं लागेल, असे अजित पवार म्हणाले. बाळासाहेब थोरात म्हणाले की अनुदानित एक वेगळा विषय असून 1 नोव्हेंबर पूर्वी जाहिरात निघालेल्या शासकीय सेवेत रुजू झालेल्या जुन्या निवृत्ती वेतनाचा पर्याय देण्याबाबत हो असं उत्तर दिलं आहे. जुन्या निवृत्ती वेतनाबाबत अंमलबजावणी कधी करणार? त्यावर अजित पवार म्हणाले की रिटायर झाल्यानंतर ते सुरू होणार. बॅच 2030ला रिटायर होणार आहे. नागपूर अधिवेशनात चर्चा झाली. पेन्शन देता येत नसेल तर 10% कर्मचाऱ्यांनी भरायचे आणि 14% सरकार भरेल असा निर्णय झाला. याला कर्मचारी संघटनेने मान्यता दिली आणि सरकारने सुद्धा मान्यता दिली. आम्ही सहानुभूतीपूर्वक निर्णय घेऊ. आता प्रश्न राहिला आहे तो जिल्हा परिषदांचा. त्यांचा प्रस्ताव अर्थ विभागाकडे आलेला आहे. जिल्हा परिषदेचा कर्मचारी हा सरकारचा भाग आहे, त्यामुळे तो देखील निर्णय घेण्याचा विचार आहे. त्यामुळे किती भार पडेल याची माहिती घेतली आहे आणि फाईल देखील मागवली आहे. प्रस्ताव आल्यानंतर आम्ही सहानुभूतीपूर्वक निर्णय घेऊ, असं अजित पवार म्हणाले. कर्मचारी हा सरकारचा भाग आहे, त्यामुळे आम्ही सहानुभूतीपूर्वक निर्णय घेऊ सांगितले. अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाया सोडणार नाही. बाळासाहेब थोरात म्हणाले की जुन्या पद्धतीने पेन्शन द्यावी अशी मागणी होत आहे. त्यावर अजित पवार म्हणाले की जेव्हा निर्णय झाला होता तेव्हा मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. आम्ही घेतलेल्या निर्णयाची केंद्र सरकारने माहिती घेतली. सरकार याबाबत सकारात्मक आहे. 3 लोकांची कमिटी नेमली होती. महायुतीचे सरकार अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांना न्याय देणार हे सरकार आहे, असे अजितदादा पवार म्हणाले. तर मित्रांनो, अशा प्रकारची बातमी आपण पाहिली. पुन्हा भेटूया एक नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.